Karjat तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार होण्यासाठी दोन गावांचे स्थलांतरण करून पाली भुतवली हा लघु पाटबंधारे प्रकल्प उभारण्यात आला. या धरणातून आजूबाजूच्या 20 गावातील 1100 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती. मात्र शेतीसाठी पाणी देण्यासाठी कालवे बांधण्यात आले नसल्याने धरणातील पाणी सरकारने एका बिल्डरला विकले आणि आता त्या धरणात श्रीमंतांचे चोचले पुरवण्यासाठी थेट बोटिंग करण्यास परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान पाली भुतिवली धरण हे सरकारला सोन्याची अंडी देणारी कोंबडी वाटली काय, असा संतप्त सवाल प्रकल्पग्रस्त आणि बाधित शेतकरी यांच्याकडून उपस्थित केला गेला आहे. कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्टा पूर्वी पाणी टंचाईग्रस्त म्हणून ओळखला जायचा. त्यामुळे या भागात धरण व्हावे सुरुवातीला तत्कालीन आमदार तुकाराम सुर्वे यांनी स्वप्न पाहिले आणि नंतर सुमंतराव राऊत, देवेंद्र साटम आणि सुरेश लाड यांच्या काळात पाली भुतिवली धरणाचा बांध बांधून झाला आणि धरणात 2004मध्ये पाणीसाठा झाला. धरणाची रचना करण्यात आली तेव्हा सावरगावपासून कुंभ्यापर्यंत तब्बल 20 गावातील 1100 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार होती. त्यासाठी उजवा, डावा आणि मुख्य कालवा असे 15 किलोमीटरचे कालवे बांधण्याचे नियोजन होते. मात्र पाटबंधारे विभागाने कालवे बांधले नसल्याने शेवटी धरणात डेड म्हणून पडून असलेले पाणी तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या कार्यकाळात एका बिल्डरला विकण्यात आले. कालव्यांची कामे पूर्ण झाल्यावर धरणातील पाणी उचलण्याचे बंद करावे लागेल असे निर्देश शासनाने त्या बिल्डरला दिले होते. मात्र शासनाचे धोरण हे कालव्यांची कामे पूर्ण होऊ नयेत अशीच असल्याने गेल्या 20 वर्षात 10 किलोमीटर अंतराचे कालवे देखील बांधून पूर्ण झालेले नाही. पाली भुतिवली धरणातील पाणी धरणाच्या जलाशयात पाईप टाकून ओढले जात असून पाटबंधारे खाते मूग गिळून गप्प आहे. धरणातील पाणी शेतीसाठी असताना बिल्डरसाठी धरणातील पाणी विकण्यात आले असून आता त्याच पाली भुतिवली धरणातील डेड वॉटर व श्रीमंतांचे चोचले पुरवण्यासाठी बोटिंगच्या नावाखाली परवाना देण्यात आला आहे. धरणात बोटिंगसाठी 3 संस्थांनी पाटबंधारे विभागाकडे नौकाविहार करण्यासाठी परवानगी मागितली होती. त्यातील एका संस्थेला कोकण पाटबंधारे विकास महामंडळाच्या ठाणे विभागीय कार्यालयाने ही परवानगी 19 डिसेंबर 2024 रोजी दिली आहे. त्यामुळे श्रीमंतांसाठी स्पीड बोटीतून नौका वाहन करण्यासाठी पाली भुतिवली धरण सज्ज झाले आहे. त्या नौकाविहाराचा परिणाम भातशेती करण्यासाठी उत्सुक असलेल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळणार नसल्याने शेती आणि तत्सम व्यवसाय यांना खीळ बसून शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती देखील खुंटणार आहे. जलाशयात मोठे मासे. धरणातील जलाशयात असलेल्या माशांना मोठा धोका निर्माण झाला आहे. धरणातील मासे हे आकाराने खूप मोठे असल्याने पावसाळ्यात धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर दिसून येते. त्यामुळे एखाद्या स्पीड बोटीला धरणातील मोठ्या माशाने धडक दिल्यास स्पीड बोट पलटी होऊन मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धरणातील माशांना धोका निर्माण झाल्यास पिसाळलेले मासे हायस्पीड बोटींना धडक देऊ शकतात अशी शक्यता शेतकरी वर्तवत आहेत. 15.5 लाख अंदमानात रक्कम आणि 2.5 लाख भाड्यांसाठी सरकार नमले. पाली भुतिवली धरणाचे पाणी 2 लाखांच्या पाणीपट्टीवर वर्षासाठी याआधी विकण्यात आले आहे. त्यानंतर आता धरणाचे मुख्य जलाशयातील पाण्यावर आता नौका विहार केला जाणार आहे. त्यासाठी पाटबंधारे निविदा मंजुरी केल्यास संस्थेला वर्षाला फक्त 2,45,500 रुपये भाड्यापोटी भरावे लागणार आहेत.
तर या संबंधित नौका विहाराचा ठेका मिळवण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या विभागीय कार्यालयाने केवळ 15,58,000ची अनामत रक्कम बँक गॅरंटी म्हणून वसूल केली आहे. सदर संस्थेचा पाली भुतिवली धरणात नौकाविहार करण्यासाठी 5 वर्षांचा करार केला आहे. त्या काळात केवळ प्रत्येक वर्षी 15% वाढ केली जाणार आहे. 2029मध्ये भाडेपट्टा हा 3,24,000 एवढा असणार आहे. शासनाने आपल्या पाटबंधारे खात्याची अखत्यारीत असलेल्या धरणातील पाणी एका बिल्डरला विकले आहे. त्या पाण्यावर स्थानिकांनाच अधिकार असताना स्थानिकांना धरणाचे पाणी वाहून जात असलेल्या नाल्यावर विहीर खोदून पाणी उचलून पाणी पुरवठा योजना राबवावी लागते. मात्र तेथील बिल्डरसाठी पाटबंधारे खात्याने पायघड्या घातल्या असून धरणाच्या जलाशयात पाईप टाकून पाणी उचलण्याची परवानगी दिल्याने शासनाची वाटचाल कुठे चालली आहे असा सवाल स्थानिक शेतकरी विचारत आहेत. Bureau report, Karjat live.